हॅलो फ्रेंड, मित्रांनो, रेल्वे ALPचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी एक गुड न्यूज आहे. रेल्वे ALP CBT 1चा रिझल्ट लागलेला आहे, म्हणजे लागायला सुरुवात झालेली आहे. जवळपास 4 ते 5 झोनचा रिझल्ट लागलेला आहे, जसे मुंबई झोन, रांची झोन, बिलासपूर यांचा रिझल्ट लागलेला आहे आणि बाकी झोनचा रिझल्ट लागणार आहे. आज रात्रीपर्यंत जवळपास सर्व झोनचा रिझल्ट लागून जाणार आहे. त्याच्यातून काही झोन राहिले तर उद्या सकाळपर्यंत लागून जाईल. ठीक आहे, पण आज रात्रीपर्यंत सर्व रिझल्ट डिक्लेअर होतील. ठीक आहे, रिझल्ट जे आहे कटऑफ खूप कमी आहे CBT 1चा. ठीक आहे, बऱ्याच मुलांनी विचार पण केला नव्हता एवढा कटऑफ कमी लागलेला आहे. पण बऱ्याच जणांचा याच्यावर प्रश्न येत आहेत की सर रिझल्ट कसा चेक करायचा, वेबसाईट कोणती आहे. तर मित्रांनो, आपल्या ग्रुपवरती आपण रिझल्टचा कटऑफ आणि रिझल्टची PDF पण टाकलेली आहे, ज्यामध्ये फक्त तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं जे हॉल तिकीट होते त्याच्यावरती जो रोल नंबर होता, तुमचा जो रोल नंबर होता तो रोल नंबर फक्त त्या PDFमध्ये आहे का बघायचा आहे. ठीक आहे, जेवढ्या पण झोनचं रिझल्ट लागतील ते सर्व रिझल्ट आपण आपल्या ग्रुपवर टाकत आहे. ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ठीक आहे, आणि कमेंटमध्ये पण लिंक दिलेली आहे. त्या लिंकमधून तुम्ही आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम दोन्ही पण ग्रुपला जॉईन होऊ शकता. त्यामध्ये आपण सर्व झोनचे रिझल्ट जे पण लागणार आहेत, 3 ते 4 झोनचे लागलेले जे आहेत ते टाकलेले आहेत, बाकी झोनचे टाकणार आहे. फक्त ती PDF तुमचा जो झोन आहे, समजा मुंबई झोन असेल तुमचा, मुंबई झोनला तुम्ही फॉर्म भरला असेल तर मुंबई झोनची PDF आहे 80-82 पेजेसची. त्यामध्ये फक्त ओपन करून त्यामध्ये तुमचा रोल नंबर चेक करायचा आहे. ठीक आहे, रोल नंबर चेक करताना पण सिरियल वाईज नंबर आहेत, पूर्ण सिरियल वाईज नंबर आहेत, ते तुम्हाला समजून जाईल की कोणत्या 2 नंबरच्या मध्ये आपला नंबर येतोय, बरोबर. तिथं चेक करा. ठीक आहे, आणि जर तुम्हाला चेक करायला प्रॉब्लेम आला तरी नंबर पण दिलेला आहे मी कमेंटमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये, त्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा, आपण चेक करून घेऊ तुमचं. ठीक आहे, कटऑफ खूप कमी आहे. मुंबईचा कटऑफ जवळपास OBC 40 लागलेला आहे, 40-44, EWS 40च्या आसपास आहे, SC ST 35-30 असाच आहे. आणि हा जो कटऑफ आहे महत्त्वाचं म्हणजे हा कटऑफ 100 मार्कापैकी आहे, हे पहिल्यांदा व्यवस्थित लक्षात घ्या. कारण कटऑफ बघितल्यानंतर तुम्ही कन्फ्यूज होणार की सर मला तर 28 मार्क आहेत आणि SCचा कटऑफ तर 34 लागलेला आहे, म्हणजे मी बसणार नाही. 28 तुम्हाला 75पैकी आहेत, म्हणजे तुमची 100पैकी किती झाले तर 100पैकी तुमचे झाले 36 ते 37, बरोबर. मग तुम्ही 32चा कटऑफ आहे तर तुम्ही त्यामध्ये बसलेला आहात, बरोबर. ह्या गोष्टी लक्षात घ्या. म्हणून तुम्ही डायरेक्ट त्यामध्ये रोल नंबर चेक करा. त्या कटऑफमध्ये डायरेक्ट रोल नंबर, कटऑफ नाही, कटऑफचं एक वेगळी पेज आहे आणि आपले PDF जे आहे ज्यामध्ये डायरेक्ट रोल नंबर दिले ते वेगळी पेज आहे, PDF आहे. ते दोन्ही पण आपण आपल्या ग्रुपवर आणि टेलिग्रामवर टाकलेलं आहे, तुम्ही त्यामध्ये डायरेक्ट रोल नंबर चेक करा. ठीक आहे, आणि अजून कोणाला डाऊट असेल तर कमेंट करून खाली विचारू शकता. CBT 2साठी खूप कमी दिवस आहेत. CBT 2चा अभ्यास जोरात सुरू करा आत्ता, ठीक आहे. तसेच आपलं पुस्तकही आहे CBT 2 basic science आणि इंजिनिअरिंग ग्राफिकचं. जे पण CBT 1 pass झालेले असतील त्यांनी खाली कमेंटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप, त्याच्यावर मेसेज करून तुम्ही बुक ऑर्डर करू शकता, ठीक आहे. बघा, आपलं CBT 2चं बुक पण आलेलं आहे तुमच्या माहितीसाठी, ठीक आहे. तर तुम्ही ऑर्डर करू शकता. काही तुम्हाला जर कन्फ्युजन असेल तर तुम्ही कमेंटमध्ये खाली विचारू शकता. Thank you friend.